Joida तालुक्यातल्या उसोडा येथील सिद्धेश्वर मंदिराच्या उद्घाटन सोहळा आणि मूर्तीस्थापना 22 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यासाठी आजपासून विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. आज प्रतिष्ठापना होणाऱ्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानिमित्ताने जगलबेट व शिंगरगाव येथील लक्ष्मी मंदिराच्या आवारात ही मूर्ती आणून तिची पूजा करण्यात आली. तसेच उसोडा येथेही ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली.